माझा पहिला चित्रपट प्लाझामध्ये रिलीज झाला.
मधुचंद्र.
मधुचंद्र. व्ही शांतारामांचे मोठे भाऊ हे त्याचे मॅनेजर होते.
मॅनेजर.
त्यांनी मला सर्वात महत्त्वाची मध्यभागी असलेली जागा ही माझ्यासाठी ठेवली.
हं.
तेव्हा मी त्यांना म्हटलं की मी तिथे बसणार नाही, माझा मनामध्ये अभ्यास करायचा आहे आता. आणि खरोखर थर्ड क्लासच्या बाजूला मी जाऊन उभा राहिलो. मी बघत होतो लोकांच्या मनाकडे, त्यांच्या चेहऱ्याकडे, त्यांच्या मनातलं वातावरण यात, आणि ते मला अधिक लाभदायक किंवा स्वतःला पुढं देणारं ठरलं.
हं.